मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांना अजूनपर्यंत पैसे भेटलेले नाहीत अशा महिलांना सप्टेंबरच्या महिन्यात 15 तारखेच्या अगोदर पैसे मिळण्याची दाट शक्यता आहे. 15 सप्टेंबरपर्यंत त्यांना पैसे मिळणार आहे. तरी त्यांचे बँक अकाउंट हे आधारशी संलग्न पाहिजे किंवा सीडिंग पाहिजे. काय झालेलं आहे मित्रांनो, काही महिलांचे बँक हे आधारला लिंक नव्हते, त्या कारणास्तव त्यांचे जे पेमेंट आहे 3000 रुपये ते त्यांना 29 ऑगस्ट किंवा 30 ऑगस्टपर्यंत मिळालेले नाही. त्यांना येणाऱ्या 15 सप्टेंबरपर्यंत ती रक्कम मिळेल. तिसऱ्या टप्प्यात त्यांना ती रक्कम मिळणार आहे. मित्रांनो, महिलांना सर्वांना एक खुशखबर आलेली आहे. सर्वात अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि या व्हिडिओला शेअर करा. मित्रांनो, ज्या महिलांना याच्या अगोदर पैसे मिळाले नाही किंवा त्यांचा हप्ता आलेला नाही अशांना सप्टेंबरपर्यंत 15 सप्टेंबरपर्यंत पैसे मिळणार आहे. आणि ज्या लोकांचे अगोदर जुलैमध्ये जे अर्ज भरलेले होते त्यांचे जे पैसे आलेले आहेत त्यांना 15 सप्टेंबरमध्ये त्यांचे जे काही 1500 रुपये आहे ते देण्यात येणार आहे. तिसऱ्या टप्प्यामध्ये त्यांना 1500 रुपये भेटणार आहे. तुम्हाला जर या योजनेअंतर्गत काही प्रॉब्लेम अडचण येत असेल तर मला कमेंट करा, मी निश्चितच त्या कमेंट सोडवण्याचा प्रयत्न करेल. तर महिलांना तुम्हाला आणखीन एक खुशखबर देत आहे की ज्यांचे अर्ज अजून सबमिट झालेले नाही, ज्यांनी अर्ज केलेले नाही त्यांनासुद्धा मुदतवाढ दिलेली आहे. 15 सप्टेंबर 1 सप्टेंबरपासून तुम्ही पण अर्ज करू शकता. मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलेले आहे की माझी कोणतीही लाडकी बहीण माझी बहीण या योजनेअंतर्गत वंचित राहणार नाही. येणाऱ्या पुढच्या महिन्यात पैसे वाढवून देण्याचे पण काही संकेत मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहे. राष्ट्रवादी पक्षाने एक हेल्पलाईन नंबर सुरू केलेली आहे. जर तुम्हाला पैसे मिळालेले नसेल, तुमची बँक आधारशी सीडिंग झालेली असेल किंवा तुमचा फॉर्म अप्रूव्ड असेल तर एक हेल्पलाईन नंबर राष्ट्रवादीने व्हॉट्सॲप किंवा कॉलवर करू शकता. तुम्हाला एक नंबर देतो, हेल्पलाईन नंबर आहे तो, त्याच्यावर कॉल करा किंवा ते व्हॉट्सॲपवर सेव्ह करून ते व्हॉट्सॲपवर तुम्ही तुमचे प्रॉब्लेम मांडू शकतात, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर पैसे तुमच्या अकाउंटला पोहोचता होईल. नंबर बघा असा आहे 9861717171. या नंबरवर तुम्ही संपर्क साधा किंवा व्हॉट्सॲपवर तुम्ही चॅटद्वारे त्यांना तुमची समस्या सांगू शकता. ते तुमच्या तक्रारीचे निवारण लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न ते सक्षम आहेत, जे त्यांची प्रणाली आहे. ही जी नंबर दिलेला होता तो खूप महिलांना उपयोगी पडलेला आहे. तरी तुम्ही त्या नंबरवर संपर्क साधा, निश्चितच तुमचा प्रॉब्लेम लवकरात लवकर सॉल्व्ह होईल व तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येण्यास सुरुवात होईल किंवा तुमच्या अकाउंटमध्ये पैसे तुम्हाला मिळून जाईल.